राज्यसभा खासदार Chandrakant Handore आज परभणीला आले होते. खरं तर सामाजिक ऐक्य परिषदेचं आज आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यात त्यांनी सहभाग घेतला. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी आहे. सर, आज सामाजिक ऐक्य परिषद घेतलं, नेमकं काय उद्देश होतं आणि काय साध्य झालं आजच्या परिषदेच्या माध्यमातून?
नाही, आज परभणीमध्ये विविध समाजाचे नेते जिल्ह्यातले, मराठवाडा लेवलचे हे सगळे एकत्रित आले आणि त्यांनी ऐक्य परिषद निर्माण म्हणजे परिषदेचं आयोजन केलं की ज्याच्यामध्ये बौद्ध समाज, महार समाज, मातंग समाज, चर्मकार समाज, ढोर समाज, वाल्मिकी समाज आणि तत्सम समाजाचे सगळे प्रमुख नेते या परिषदेला होते. आणि परिषदेमध्ये मागासवर्गीयांचं ऐक्य कायम राहिलं पाहिजे, एकजूट कायम राहिली पाहिजे, त्यांच्यामधला शैक्षणिक दर्जा वाढायला पाहिजे, आर्थिक दृष्टिकोनातून ते सबळ झाले पाहिजेत, सामाजिक दृष्टिकोनातून ते चांगले झाले पाहिजेत, समाज कल्याणच्या योजनेचा सगळ्यांना 59 जातींना फायदा मिळाला पाहिजे आणि सगळ्यांची एकजूट अशी कायम ठेवली तर या सगळ्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्याचा फायदा गोरगरिबांपर्यंत जाईल, अशी भूमिका आजच्या या परिषदेमध्ये अनेक वक्त्यांनी मांडलेली आहे.
तुम्ही म्हणतायत एकोपा ठेवला पाहिजे, कोण नेमकं फूट पाडते आणि त्याची पार्श्वभूमी कोणाची आहे त्याच्या पाठीमागं?
नाही, आता आपण बघतो की आता या 59 जातीचं SCचं रिझर्वेशन आहे, त्याच्यामध्ये ABCD करण्याचं, उपवर्गीकरण करण्याचा प्रयत्न होतोय. याला भाजप आणि RSSचं सरकार जबाबदार आहे. इतर कुठल्याही 59 जाती मागणी करत नाहीत या संबंधामध्ये, एकच समाज मागणी करतोय. पण त्या समाजाला विनंती आहे की एकोप्यानं राहिलं तरच आपण सगळे पुढे जाऊ.
रबकडं मान्य नाही तुम्हाला?
अबकडचा मुद्दा येत नाही या ठिकाणी, सगळे एकोप्यानं राहिलं तर आपण सगळे पुढे जाऊ.
साहेब, राजकीय प्रश्न असा आहे की काँग्रेस नेत्यांकडून, राज्यस्तरावरचे काँग्रेस नेत्यांकडून वरिष्ठांना स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत एकला चालोरेची भूमिका घेण्यासंदर्भात कळवण्यात आलेला आहे. मनसेला सोबत घेऊन ये असं देखील वरिष्ठांना अहवाल पाठवला असं माहिती कळते. काय तथ्य आहे आणि मनसेला सोबत घेण्याबाबत Chandrakant Handoreची काय भूमिका आहे?
नाही, प्रश्न असा निर्माण होतो या ठिकाणी की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात.
हो.
राजकीय लेवलचे पक्ष जे स्टेट लेवलचे असतील किंवा नॅशनल लेवलचे पक्ष, हे कधी कधी कार्यकर्त्यांना सांगतात तुम्ही लढवा लोकल आघाड्या करून, सिम्बॉल देत नाहीत.
हो.
असे अनेक वेळा घडलेलं आहे आणि त्यामुळं कदाचित आमच्या पक्षाला वाटत असेल. आता जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी टिळक भवन आमच्या हेड ऑफिसला बोलवलेले आहेत, त्यांच्याकडून ओपिनियन घेतलेलं आहे की जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, या निवडणुकांमध्ये आपल्याला नेमकं काय करायचं त्यासाठी पदाधिकाऱ्यांचं ओपिनियन मागवलेलं आहे.
हो.
आता त्यावर बसून महाराष्ट्र कमिटी, पार्लमेंटरी बोर्ड निर्णय करेल आणि त्याच्यानंतर मग ते आमच्या हायकमांडकडे दिल्लीला जाईल आणि दिल्लीमध्ये त्याच्यावर साधक बाधक चर्चा होऊन जो निर्णय करायचा तो हायकमांड करेल.
वैयक्तिक चंद्रकांत हंडोरेंना काय वाटते, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं काँग्रेसनं मनसेला सोबत घ्यावं, फायदा होईल किंवा तोटा होईल याचा?
नाही, प्रश्न असा आहे की मनसेला घ्यावं अथवा न घ्यावं हा माझा एकट्याचा मुद्दा नाही आहे. हा शेवटी आमच्या पार्टी पॉलिसीचा मुद्दा आहे आणि पक्षाचं जे धोरण असेल आणि पक्षाच्या धोरणामध्ये एखादा पक्ष बसत नसेल तर पक्ष त्याच्यावर निर्णय घ्यायला मोकळा आहे. मग ते कोणाला वाईट वाटो अथवा न वाटो, पक्ष त्या बाबतीत ठाम निर्णय घेईल. मी व्यक्तिगत आता आपल्याशी या संबंधामध्ये पक्षाचा निर्णय मी करू शकत नाही, ते हायकमांड निर्णय करेल आणि हायकमांड सांगेल.
साहेब, उद्धव ठाकरे आज मराठवाड्याच्या दौऱ्यावरती आहे. सत्ताधारी पक्षांकडून खरं तर टीका केली जाते की पहिल्यांदा ते मातोश्रीच्या बाहेर निघाले. मराठवाड्याची परिस्थिती काय आहे? शेतकऱ्यांचा तर तुम्ही फिरतायत मराठवाड्यामध्ये, शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं नुकसान मदत मिळालेली आहे का? परिस्थिती काय आणि उद्धव ठाकरेच्या आजच्या दौऱ्याकडे कसं पाहता?
प्रश्न असा आहे की यावर्षी एवढी प्रचंड अतिवृष्टी झाली, पावसामुळं बेहाल झालेले आहेत सगळ्यांचेच झाले, खास करून शेतकरी वर्गाचे. आणि शासनाने ज्या पद्धतीनं त्यांना मदत करायला पाहिजे, आम्ही मागणी केली होती मध्ये, म्हणजे मराठवाड्याची कार्यकर्त्यांची बैठक झाली, त्याच्यामध्ये मी मागणी केली होती की एकरी 50,000 रुपये त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, परंतु तसं होताना दिसत नाही. आपल्या टीव्हीच्या माध्यमातून मागच्या 2-3 दिवसापूर्वी एकानं ते रिसीट दाखवलं, त्याच्यात त्याला 4 रुपये आलेले आहेत, कुणाला 10 रुपये आलेले आहेत, कुणाला 20 रुपये आलेले आहेत. म्हणजे शेतकऱ्यांची थट्टा चाललेली आहे सगळी. आणि मग हा शेतकऱ्यांचा मुद्दा ऐरणीवर आणण्यासाठी जर उद्धव ठाकरे मराठवाड्यात येत असतील तर त्यांचं स्वागतच आहे ना.
साहेब, राहुल गांधींनी आज पत्रकार परिषद घेतली, त्यांनी स्पष्ट आरोप केला आहे की 25 लाख मतदान बोगस पद्धतीने वाढवण्यात आले. हरियाणामध्ये प्रत्येक 8 मतदारांच्या मागे एक मतदान बोगस असल्याचा राहुल गांधींना पत्रकार परिषद घेत गौप्यस्फोट केला. काय सांगाल?
नाही, फॅक्ट आहे. राहुलजींचा जो आरोप आहे तो खरा आहे. तर महाराष्ट्रामध्ये 95 लाख मतं या वाढली, त्याच्यातली आता बोगस निघायला लागली. परवा तुम्ही बघितलं असेल सगळ्या प्रेसला आणि मीडियाला, नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांच्या घरात 85 मतदार निघाले. कर्नाटकच्या एका रूममध्ये हे 10 बाय 10ची खोली, नवरा बायको राहतो, 85 मतं तिथं दाखवली. म्हणजे अशा पद्धतीनं हे मतांचे वाढीव बोगस वोटिंग, दुबार तिबार मतदान करून हे लोक सत्तेवर आलेले आहेत सगळे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल किंवा उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी खास करून हे दोन्ही भाऊ असं सतत सांगत होते सरकारला की मतदार यादी शुद्ध होईपर्यंत मतदान घेऊ नये, मात्र सरकारनं तत्परता दाखवत लगेच निवडणुका जाहीर केल्या. काय वाटते तुम्हाला?
नाही, सरकार जे करत आलंय तेच पुढे त्यांना करायचं आहे. वोट चोर गद्दी छोड ही आमची घोषणाच आहे. वोट चोरीतनंच ते आलंय. आता त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा मतं चोरायची आणि स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा बळकवायचे आहेत आणि म्हणून त्यांचा हा आटापिटा चाललेला आहे. दुसरं काय?
Chandrakant Handore होते. खरं तर विविध प्रश्नांवरती त्यांनी TV9ची मुलाखत देऊन खास उत्तरं दिलेली आहे. कॅमेरा पर्सन सय्यद खिजरसह नझीर खान, TV9 Marathi, Parbhani.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.